शुक्रवारचे अभंग. तू विटेवरी सकये बाई हो करी कृपा, माझे मन लागो तुझ्या पायी हो करी कृपा. तू सावळे सुंदरी हो करी कृपा, लावण्य मनोहरी हो करी कृपा. निज भक्ता करुणा करी हो करी कृपा, पंढरपुरी राहिली डोळा पाहिली. संती देखिली वरुणी विठाई वरुवी विठाई. सचितानंदे अंबाबाई हो करी कृपा, उजड कुळदीपा बोध करी सोपा. येऊनी लवलाही येऊनी लवलाही, तुझा देवारा मांडिला हो करी कृपा. चौक आसनी कळस ठेविला हो करी कृपा. प्रेम चांदवावरी दिदला हो करी कृपा. ज्ञानगादी बेसावया हो करी कृपा. वरी बेसविली आदि माया हो करी कृपा. काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार, त्यांचे बडफार सर्व सुख देई सर्व सुख देई. शुक सनकादिक गोंधळी हो करी कृपा. नाचता ती प्रेम कल्लोरी हो करी कृपा. उदो उदो शब्द आरोळी हो करी कृपा. पुढे पुंडलिक दिवटा हो करी कृपा. त्याने मार्ग दाविला निटा हो करी कृपा. आई दाविली मूळपीठा हो करी कृपा. बाप रुक्मा देवी वरु सुखसागरू, त्याला नमस्कारू सर्व सुख देई सर्व सुख देई. पती जन्मला माझे उदरी, मी झाले तयाची नोवरी. पतिव्रता धर्म पहा हो माझा, सर्व परी पती भोगिजे ओझा. निर्गुण पती आवडे मज, आदिमाय पाठी झालिये भाजा. मी माय राणी पतिव्रता शिरोमणी, ज्ञानदेव निरंजनी क्रीडा करी.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. शकून सांगावया आले यमाही माझे नाव. तये नगरी वस्ती केली मी तरी आले एक भावे. ऐसा माझा शकून दादा चित्त देऊन ऐकावे. के काय के काय बाबा दुरील माझा देश. शकून सांगावया मी आले कलियुगास. ब्रह्मा विष्णू महेश पुसती शकून आम्हास. ऐसे निदान आम्ही सांगितले त्यास. धरित्री आकाश मज देखता उत्पत्ती. चंद्र सूर्य दादा मज देखता होती. ब्रह्मा विष्णू महेश मज देखता उपजती. जेथे आहे शिव तेथे आदिशक्ती. दाही अवतार मज देखता झाले. अकराही रुद्र दादा होऊनिया गेले. अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषी मज देखता जन्मले. ब्रह्मादी तेहतीस कोटी देव खेळविले. अठ्ठावीस युगे झाली चक्रवर्ती. कौरव पांडव गेले दादा नेनो किती. छप्पन्न कोटी यादव गेले दादा कोणे पंथी. आम्ही तुम्ही गाऊ मागे कोणी न राहती. पृथ्वीमध्ये दादा एक विपरीत होईल. बहीण भावा दोघा जणांचा विवाह लागेल. पाचा वर्षाची बाळा व्रताल मागेल. सहा वर्षाची नारी गार्भिन होईल. आणिक एक दादा माझ एकावा बोल. पृथ्वीवरुता वारा थोर झुंजाट सुटेल. थोर थोर दादा पर्वत उडोनी जातील. अठराही जाती एके ठिकाणी जेवतील. कलयुगाची दादा एकावी थोरी. पुत्र तो होईल पित्याचा वैरी. भ्रतारा सोडून घरोघरी फिरतील नारी. ऐसा माझा शकून दादा एका निर्धारी. आणिक एक दादा माझे एका उत्तर. आकार जाईल अवघा होईल निराकार. जाती चंद्र सूर्य मग पडेल अंधकार. धरित्री आकाश जाईल मग कैचा दिनकर. आणिक एक शकून माझा एका वासंती. तुम्ही मूळपिटी राहणे नाव माझे आदिशक्ती. अंबेचा व्यवहार त्राही त्राही आदिमूर्ती. एका जनार्दनी प्रसन्न झाली आदिशक्ती.